चंद्रशेखर मखर, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे आणि सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बंधू आणि बहिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस आणि या महत्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेले माझे गुरुजन वर्ग, त्यांचे मी मनापासून आभार मानते. खून कहो किस मतलब का, जिसमें उबाल का नाम नहीं, वो खून कहो किस मतलब का, आज के देश के काम नहीं, वो खून कहो किस मतलब का, जिसमें जीवन नाम है रमानी है. पर्वत बनकर जो बहता है ना, वो खून नहीं, वो पानी है. उस दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी, जिस दिन सुभाष ने बर्मा में जाकर मांगे उनसे कुर्बानी थी. बोले, स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा. बोले, स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा. तुम बहुत जी चुके जग में, लेकिन आगे तुम्हें मरना होगा. आजादी के चरणों में जो तुझे माला चढ़ाई जाएगी, वो सुनो तुम्हारे फूलों से गुम भी जाएगी. आजादी का संग्राम कोई पैसों पर खेला जाता है, या शीश कटाने का सौदा नंगे सर झेला जाता है. अजानुबाहु सीखे हुए बोले, रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की आजादी तुम मुझसे लेना. हो गई सभा में उथल पुथल, दिल समान थे वे सील किताब के नारे को सोए जाते जाए जाते थे. हम देंगे देंगे रक्त, बस यही शब्द सुनाई देते थे. हम देंगे देंगे रक्त, बस यही शब्द सुनाई देते थे. रण में जाने को युवक खड़े तैयार दिखाई देते थे. बोले सुभाष, बोले सुभाष, वो आ गया है जिसके तन में भारतीय खून बहता है. वो आ गया है, वो आ गया है जिसके तन में भारतीय खून बहता है. वो आ गया है जो खुद को हिंदुस्तानी कहता है. मैं कफन बढ़ाता हूँ कि वो आ गया है जो इसे हंस कर लेता हूँ. उस दिन देखा तारों ने विश्वास नया, जब लिखा भारत देश में खून से इतिहास नया, खून से इतिहास नया. भारताला स्वातंत्र्य मिळाले ना, ते इतक्या सहजासहजी नाही मिळाले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा कितीतरी महावीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं. या सर्व महावीरांना मी नमन करते. आपल्या नशिबात नाही आहे ना देशासाठी रक्त सांडण्याची, देशाला प्राण अर्पण करण्याची संधी, परंतु आपण देशाची सेवा मात्र नक्कीच करू शकतो. खरंच खूप नशिबवान होते ते लोक ज्यांनी देशासाठी फक्त रक्तच नाही सांडलं, तर देशासाठी आपले प्राणही अर्पण केले. आणि आपल्याला देशाची सेवा करायची आहे ना, तर आपल्याला देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घ्यावा लागेल आणि समजून घ्यावं लागेल की माझी जिम्मेदारी काय आहे, माझी ड्युटी काय आहे, माझी जिम्मेदारी काय आहे, माझी ड्युटी काय आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की हा देश माझा आहे, या भारतातील सर्व लोक माझे आहेत आणि आपल्याला त्यांच्यासाठी दिवसभर कष्ट करावे लागेल. आणि आपल्या देशाकडे कष्ट करण्यासाठी, देशाच्या स्वप्नपूर्तीसाठी 280 करोड हात आहेत, 280 करोड हात आहेत. आणि आज आपला भारत देश प्रगती पथावर आलेला सुद्धा आहे. गेल्या वर्षी आपला भारत देश हा जगातील 10वी अर्थव्यवस्था होती आणि आज आपल्या भारताने इतकी प्रगती केली, इतकी प्रगती केली की आज आपला भारत देश हा जगातील 5वी अर्थव्यवस्था आहे. आणि आपण जर आपल्या कार्यकाळात ही अर्थव्यवस्था दुसऱ्या क्रमांकावर नेली नाही ना, तर आपण खूप काही केलंय असं समजू नका. आणि हा, जेव्हा एखादा गरुड आकाशात उडत असतो ना, तेव्हा त्याचं लक्ष जमिनीवर असलेल्या त्याच्या घरट्यातल्या पिल्लांकडेही असतं. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, मध्यंतरी कोरोनाच्या काळात मृत्यूचं तांडव उठलं होतं. अख्खं जग जागेवर थांबलं होतं, लोक मृत्युमुखी पडत होती आणि अशीच सगळ्यात कठीण परिस्थिती त्या अमेरिकेची झाली होती. तेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष माननीय श्री डोनाल्ड जॉन ट्रम्प यांचा फोन आपल्या भारताचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी यांना आला. अमेरिकेचे अध्यक्ष काय म्हणतात मित्रांनो? महोदय, कोरोनामुळे अमेरिकेची परिस्थिती ही खूपच बिकट झाली आहे. पॅरासिटामॉल या औषधांची खरंच खूप कमतरता भासू लागली आहे. कृपया भारताने अमेरिकेला मदत करावी. त्यावर आपल्या भारताचे प्रधानमंत्री म्हणतात मित्रांनो, ट्रम्प साहेब, तुम्ही निश्चिंत राहा, हीच तर खरी वेळ असते एका मित्राने दुसऱ्या मित्राला उपयोगी पडायची आणि तुम्ही निश्चिंत राहा, भारत देश हा लवकरात लवकर पॅरासिटामॉल या औषधांची खेप अमेरिकेला पाठवेल. यात सांगायचं तात्पर्य एकच आहे की अमेरिका हा जगातील एक नंबरचा देश आहे आणि आजपर्यंत तोही इतर देशांना मदत करायचा, परंतु आज दिवस कसे बदलू लागलेत बघा ना. आज आपला भारत देश त्या अमेरिकेला मदत करतोय. गेल्याच वर्षी अफगाणिस्तानमध्ये भूकंप झाला होता, लोक मृत्युमुखी पडले होते, खायला अन्नधान्याचा तुटवडा होता. तेव्हा देखील आपल्याच भारत देशाने त्या अमेरिकेला हजारो टन गहू, त्या अफगाणिस्तानला हजारो टन गहू मदत म्हणून पाठवला आणि सोबत आपले सैनिकही पाठवले. यावरून एक समजते की मित्रांनो, आज आपला भारत देश एक शांतीदूत म्हणून काम करतोय. गेल्याच वर्षी श्रीलंकेची आर्थिक व्यवस्था खूपच बिकट झाली होती. तेव्हा देखील लोकांना अन्नधान्य खायला कमी पडत होतं. तेव्हा ती श्रीलंका अख्ख्या जगाकडे आस लावून बसली होती की अरे, येईल माझ्या मदतीसाठी कोणीतरी. तेव्हा देखील आपल्याच भारताने पुढाकार घेतला, तेव्हा देखील आपल्याच भारताने पुढाकार घेतला आणि हजारो टन तांदूळ त्या श्रीलंकेला मदत म्हणून पाठवला. या सर्व गोष्टींवरून आज आपल्याला एक समजते की आज आपला भारत देश मदत घेणारा नाही तर मदत करणारा बनलाय. माझ्या बंधू आणि बहिणींनो, आजचा भारत देश हा एक नवीन भारत देश आहे, पण शांतिप्रिय म्हणून कोणी याच्या वाटेला जाऊ नये, अन्यथा हा घुसायलाही घाबरणार नाही आणि अन्यथा हा घुसून मारायलाही घाबरणार नाही. शेवटी जाता जाता एवढंच म्हणन, आयुष्य हे सुंदरच असतं, पण त्याची किंमत स्वातंत्र्याशिवाय कळत नाही. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपले प्राण वेचले, ज्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, या सर्व महावीरांना माझा सलाम. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.